भरतदादा घनदाट यांची चुडावा जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवारी दाखल.
मी आज चुडावा जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत AB फॉर्मवर मी आज उमेदवारी दाखल केलेली आहे.
सोबत कोण आहेत गणामध्ये सर?
सोबत माझ्याबरोबर गणामध्ये
प्रशांत.
प्रशांत गच्चे व आपले तालुक्याचे नेते BR Desai साहेब यांच्या सुनबाई या माझ्यासोबत खाली पंचायत समितीला उमेदवार.
काय लोक मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांना आव्हान एकच असेल, भारतीय जनता पार्टीचा जो हा सध्या झंझावात चालू आहे त्याच्यामध्ये जो विकास देवेंद्र फडणवीस व नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकास महाराष्ट्र व देशामध्ये चालू आहे तोच विकास परभणी जिल्ह्यामध्ये करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही मी विनंती.